नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या स्वप्नातील भारत निबंधाबद्दल बोलू. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, माझ्या स्वप्नातील भारत हा फक्त विकसित देश नसून सर्वांना समान संधी, सन्मान आणि आनंद देणारा देश असेल. माझ्या कल्पनेतील भारतात प्रत्येक नागरिकाला शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यांचा समान हक्क असेल. जात, धर्म, भाषा किंवा प्रांत याच्या भिंती नष्ट होऊन सर्व भारतीय एकतेने राहतील. या भारतात प्रत्येक गाव स्वयंपूर्ण असेल. शेतकऱ्यांना योग्य किंमत, सिंचन सुविधा आणि आधुनिक तंत्रज्ञान मिळेल. कोणीही उपाशी झोपणार नाही आणि प्रत्येक घरात आरोग्यदायी अन्न उपलब्ध असेल. औद्योगिक विकासासोबतच पर्यावरणाचे संरक्षण केले जाईल. नद्या स्वच्छ वाहतील, झाडांची तोड थांबेल आणि हिरवळ सर्वत्र पसरलेली असेल. मित्रांनो, माझ्या स्वप्नातील भारतात शिक्षण मोफत आणि दर्जेदार असेल. शाळा आणि महाविद्यालये केवळ पुस्तकांचे ज्ञानच नाही, तर चारित्र्य, विज्ञान, कला, खेळ आणि संस्कृती यांचे शिक्षण देतील. तरुणांना रोजगाराच्या संधी देशातच उपलब्ध होतील, त्यामुळे मेंदूपलायन थांबेल. मित्रांनो, आरोग्यसेवा प्रत्येकाच्या दारात पोहोचेल. गरीब आणि श्रीमंत यांच्यात उपचारांमध्ये फरक नसेल. सर्वांसाठी मोफत किंवा परवडणारी वैद्यकीय सुविधा उपलब्ध असेल. महिला, मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांची विशेष काळजी घेतली जाईल. महिलांना संपूर्ण सुरक्षितता आणि समान हक्क मिळतील. माझ्या स्वप्नातील भारत तंत्रज्ञानाच्या बाबतीत जगात अग्रस्थानी असेल, पण त्याचबरोबर आपली संस्कृती आणि परंपरा जपेल. विज्ञान आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम घडेल. शहरं स्वच्छ, वाहतुकीची सोय उत्तम आणि प्रदूषणमुक्त असतील. मित्रांनो, न्यायव्यवस्था जलद आणि पारदर्शक असेल. भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि अन्यायाला स्थान नसेल. प्रत्येकाला आपल्या अधिकारांसोबत कर्तव्यांची जाणीव असेल. देशाच्या सीमांची सुरक्षा मजबूत असेल आणि सैनिकांना सर्वोच्च मान मिळेल. माझ्या स्वप्नातील भारत हा शांतता, विकास आणि मानवतेचा संदेश देणारा देश असेल. तो फक्त भारतासाठीच नव्हे, तर संपूर्ण जगासाठी प्रेरणास्थान ठरेल. प्रत्येक भारतीय अभिमानाने म्हणेल, माझा देश माझा अभिमान. आणि जगात भारत हे नाव ऐकून सर्वांच्या डोळ्यात आदर निर्माण होईल.
हा माझा स्वप्नातील भारत, समृद्ध, स्वच्छ, शिक्षित, सुरक्षित आणि एकत्रित.